की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही, कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ नाहीत, कोथरूडचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाहीत. पहिलं तर आम्ही दोघेही हे अधोरेखित करतो की कुठल्याही गुन्हेगाराशी आमचा संबंध नाही, आमचा सपोर्ट नाही. त्या त्यावेळेला फोटो, आता या फोटो विषयामध्ये सुद्धा एकदा प्रेसने सुद्धा लोकांचं या विषयातलं नीट प्रबोधन केलं पाहिजे की ज्या वेळेला दिवसाला 2-2, 3-3 हजार लोकांना अटेंड करायला लागतं, कधी ग्रुपने किंवा इंडिव्हिज्युअली, त्यावेळेला माहिती असून सुद्धा, बऱ्याच माहिती पण नसतं, माहिती असून सुद्धा तो कोणी अस्पृश्य नसतो ना, की नाही तुझ्यावर मी काय फोटो काढणार नाही. तर फोटो काढणं, फोटो असणं म्हणजे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामध्ये आम्ही सहभागी आहोत असं कसं काय होतं? आम्ही त्यांना सपोर्ट केला, त्यांना सोडा असं आग्रह धरला, त्याची केस लूज ठेवा असा आम्ही आग्रह धरला, असं जर काही रेकॉर्डवर असेल तर मग आमचा काही दोष आहे. आणि त्यामुळे आपल्याला अतिशय स्पष्ट शब्दामध्ये तुमच्या माध्यमातून, तुमचं माध्यम आम्हाला फार उपयोगी पडतो, तुमच्या माध्यमातून लोकांमध्ये हा संदेश आम्ही देऊ इच्छितो की कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारी भारतीय जनता पार्टी नाही, कुठल्याही गुन्हेगाराला समर्थन करणारे केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ नाहीत, कोथरूडचे आमदार आणि महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षा मंत्री चंद्रकांत पाटील नाहीत. त्यामुळे हा पहिला नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आहे, तो नॅरेटिव्ह आम्हाला या निमित्तानं फोडायचा आहे. आज पोलिसांना आम्ही हे आश्वस्त केलं की आमच्या नावाने सोडा, आम्ही जरी फोन केला तरी तुम्ही नम्रपणे म्हटलं पाहिजे की इसमें कुछ नहीं कर सकते, असं आज त्यांना, कारण बऱ्याच वेळा ते बिचारे संभ्रमात असतात की फोन आलाय ऑफिसमधून, मग काय करायचं. तर आम्ही अतिशय क्लिअर सांगितलं की चुकून आमचा जरी फोन आला तुम्ही सांगितले नाही वो डॉल्बी वाले विषय में हम कुछ नहीं कर पाए, वो मारामारी विषय वाले नहीं, वो दो कलम लगाने पड़े, असं तुम्ही आम्हाला मोकळेपणाने सांगा. हे तर पहिलं आपल्याला रजिस्टर करायचं. दुसरा मुद्दा, आम्ही त्यांना असं म्हटलेलं आहे की तुम्हाला ॲक्शन घेण्यामध्ये, म्हणजे मी त्यांना आठवण करून दिली 95ची, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी त्या काळामध्ये Pune विनसोड अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारची गुन्हेगारी वाढली होती त्याच्यामध्ये अतिशय कठोर भूमिका घेतली, त्यावर अनेक सिनेमा पण झाले. मी त्यांना म्हटलं की आम्ही तुम्हाला फ्री हँड द्यायला तयार आहोत. आज वर्तमानपत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाची सुरुवातीला आम्ही सराहना स्तुती केली की त्यांनी आता ह्या गुन्हेगारांचे आर्थिक कंबरडं मोडायचं ठरवलेलं आहे. त्यात आम्ही त्यांना असं सुचवलं आहे की तुम्ही डाटा कलेक्ट करा, कोण कशातून पैसे कलेक्ट करतो, बिल्डर्सकडून करतो, हॉकर्सकडून करतो, सुपाऱ्या घेतो, त्याच्याकडून महिन्याचे खंडण्या वसूल करतो, ते करा. त्यातून त्यांची वाढलेली बेनामी प्रॉपर्टी आयडेंटिफाय करा आणि ईडीकडे तुम्ही कंप्लेंट करा ऑफिशियली. आमच्या दोघांची जबाबदारी की आम्ही दिल्लीत फॉलोअप घेतो, सगळ्यांच्या मागे ईडी लावून टाका. आता ईडी म्हटल्या म्हटल्या लगेच विरोधक म्हणतील की ईडी यांची बटीक आहे. अरे ईडी बटीक कशाला?